हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन शब्द शिकवणं तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओ मध्ये शिकूया इंग्रजी शब्द सब कॉन्टिनेंट सबकॉन्टिनेंट चा मराठी तट उपखंड किंवा खंडप्राय देश होत आहे सब कॉन्टिनेंटला आपण वाक्य प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे ही हॅज रिटन अ बुक About the history of railways in the subcontinent. hai how many countries are there in the Indian subcontinent? hai It is a subcontinent of many religions, many languages, many ethnic groups, and many skin colors. South hai Most of the world's new cases are reported in the subcontinent. Friends. व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू